Social मीडियावर नेहमी अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ बघून अंगावर काटा येतो. लहान मुलाकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं. त्यांच्याकडील झालेले थोडं दुर्लक्ष अनेकदा महागात पडू शकतं. बच्चे कंपनी खेळता खेळता काय करतील यांचा नेम नसतो. त्यामुळे तुमच्या घरी लहान मुलं असल्यास ही बातमी नक्की वाचणे गरजेचे आहे. कारण हल्ली धावपळीचं आयुष्य जगताना आपल्या मुलाकडे दुर्लक्ष होतं आणि अनेक अनुचित प्रकार घडत आहेत. तशीच अशीच एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मात्र नशीब बलवंतर म्हणून हा हा चिमुकला कारखाली येऊन देखील बचावला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ती लहान मुले घरातून मस्ती करत करत घराच्या बाहेर पडतात आणि याच वेळी रस्त्यावरून जाणाऱ्या कारने यातील एका चिमुकल्याला उडवलं. कारच्या धडकेत धडकेत हा चिमुकला अक्षरशः उडून पडला. हा व्हिडिओ पाहून नेटकरी अवाक झाले होते. लहान मुलाकडे लक्ष देणं खरंच किती गरजेचं आहे यातून कळते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. पालकांचं थोडं दुर्लक्ष मुलांच्या जीवावर बेतू शकतं. त्यामुळे इमारतीच्या बाल्कनीमध्ये रस्त्यावर लहान मुलांना एकटे सोडू नका. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज आले आहेत. नेटकरी हा अपघात बघून अवाक झाले आहेत. तर पालकांनी मुलाकडे व्यवस्थित लक्ष देण्याचे आवाहन काही नेटकऱ्यांनी केले आहे. सोशल मीडियावर हा सध्या हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. हा video at writer shade X या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला हजारोमध्ये लाईक मिळत आहेत. या व्हिडिओमध्ये नेटकऱ्यांनी अनेक मजेशीर प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत.